नमस्कार मित्रमंडळी, आपण आलो आहे सिंहगडमध्ये पुण्यामध्ये. तर शोरूम चालू झालं आहे, नेक्साचं शोरूम दाखवणार आहे आणि मोठं शोरूम चालू झालं आहे मित्रांनो. सगळ्या गाड्या तुम्हाला इथं एकाच ठिकाणी भेटतील नेक्साच्या. जिम्नी, Fronx, बलेनो, XL6 या संपूर्ण नेक्सा गाड्या तुम्हाला एकाच शोरूममध्ये भेटणार आहे, मारुती सुझुकी नेक्सा. तर मित्रांनो शोरूम दाखवते कशा प्रकारे आतमध्ये. चला तर मित्रांनो बघू आपण शोरूम एकदम जबरदस्त शकता. हे नेक्सा शोरूम आहे मारुती सुझुकीचं, बघू शकता किती उंच इमारत आहे आणि इमारतीमध्ये शोरूम आहे मारुती सुझुकीचं नेक्सा शोरूम आहे. तर आतमध्ये दाखवणार आहे मित्रांनो कशा प्रकारे शोरूम आहे. तर चला आपण बघू कशा प्रकारे तुम्हाला गाड्या दाखवतो आणि जबरदस्त गाड्या मित्रांनो नेक्साच्या संपूर्ण मारुती सुझुकीच्या बघू शकता मित्रांनो. तर आपण आला आहे शोरूमच्या आतमध्ये. तर अशा प्रकारे मित्रांनो शोरूम आहे मोठं एकदम नेक्साचं, बघू शकता. तर ही XL6 आहे आणि ही ग्रँड विटारा आहे. तर ही इलेक्ट्रिकल गाडी बघू शकता, संपूर्ण इलेक्ट्रिकल गाडी मित्रांनो, पेट्रोल प्लस इलेक्ट्रिकल गाडी, चार्जिंग करायचं काम नाही या गाडीला. तर बघू शकता कशा प्रकारे शोरूम आहे तर मित्रांनो. आता आपण वरती जाणार, तर आपण आता सेकंड फ्लोअरवर जाणार आहे आणि सेकंड फ्लोअरवर बघणार आहे गाड्या कशा प्रकारे आहेत. तर आता डोअर उघडणार आहे, डोअर उघडून आपण सेकंड फ्लोअरला चालू आहे गाड्या बघायला. किती गाड्या अजून वरती बघणार आहे आपण, चला तर. तर बघू शकता शोरूमचं सर्वात मोठं आहे मित्रांनो नेक्साचं, हे सिंहगड रोडला आहे मित्रांनो शोरूम, बघू शकता. Grand Vitara electrical plus petrol. तर किंमत 25 ते 23 लाखापर्यंत ही ग्रँड विटारा आहे आणि प्युअर पेट्रोल प्लस बॅटरीवर चार्जिंग चालणारी गाडी आहे. चार्जिंगला लावायचं काम नाही या गाडीला, ऑटोमॅटिक चार्जिंग होणार तुमची रनिंगमध्ये गाडी. तर ही ग्रँड विटारा आहे आणि समोर ही CNG plus petrol Grand Vitara. तर ही इलेक्ट्रिकलवर गाडी चालते आणि ही plus CNG plus petrol, याच्यामध्ये पण पेट्रोल आहे आणि बॅटरी आहे, संपूर्ण बॅटरीवर चालते गाडी आणि चार्जिंग ऑटोमॅटिक होते गाडी. तर अशा प्रकारे तुम्हाला शोरूम दाखवत आहे नेक्सा मारुती सुझुकीचं नवीन लॉन्च झालं आहे, बघू शकता शोरूम. इन्व्हिक्टो स्मार्ट हायब्रिड, तर ही पण तशीच आहे, पेट्रोल प्लस बॅटरी. तर बॅटरीवर ऑटोमॅटिक चालणार आणि रनिंगमध्ये चार्जिंग होणार मित्रांनो. याला काही चार्जर लावायचं काम नाही, रोडवर तुमची गाडी फुल चार्ज होणार पेट्रोलच्या ह्याच्यामध्ये. तर बघू शकता हे आहे इन्व्हिक्टो मारुती सुझुकीची नवीन आली ही इन्व्हिक्टो, 30 लाख किंमत आहे या गाडीची, बघू शकता. पूर्ण ऑटोमॅटिक गाडी संपूर्ण इन्व्हिक्टो आणि कलर सिल्वर.
तर बघू शकता युनिक्टो गाडी मित्रांनो, पेट्रोल प्लस बॅटरी आणि ॲटोमॅटिक गाडी मित्रांनो, बघू शकता संपूर्ण ॲटोमॅटिक गाडी. अशा प्रकारे गाडीमध्ये 6 एअरबॅग आहे आणि हीच गाडी टोयोटोमध्ये पण तुम्हाला भेटते. बघू शकता 7 सीटर गाडी आहे मित्रांनो, जबरदस्त गाडी आहे, दिसायला पण लुक पण भारी आहे आणि सिस्टीम पण याच्यामध्ये भारी आहे. तर तुम्हाला मी हे शोरूम दाखवतो आहे नेक्साचं, मारुती सुझुकीचं नवीन जे ओपनिंग झालं आहे ते शोरूम दाखवत आहे, बघू शकता. तर बघू शकता हे बाहेरचा असा परिसर आहे, आपण सेकंड फ्लोअरला ओपन वरती आहे आणि अशा प्रकारे शोरूम आहे मारुती सुझुकीचं. तर तुम्हाला संपूर्ण मी शोरूम दाखवला आहे कशा प्रकारे. तर आजचा व्हिडिओ इथंच संपवतोय. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, कमेंट करा. मी याचा CHATARKAR NANDU या यूट्यूब चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा.